मित्रांनो, भावनिक होऊ नका. काही जण भावनिक मुद्दा काढतील, काही जण वेगळ्या पद्धतीचं राजकारण करतील. मीच माग 5 वर्षापूर्वी अशाच पद्धतीनं तुमचे आत्ताचे जे खासदार आहेत त्यांना बोलवलं, त्यांना राष्ट्रवादीत घेतलं, त्यांना तिकीट दिलं. जुन्नर खेड आंबेगावची जबाबदारी दिलीप वळसे पाटलांवर दिली. हडपसर, भोसरी आणि शिरूर जबाबदारी मी घेतली. तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिले, निवडून आणलं. छत्रपती संभाजी महाराजांची मालिका जोरात चालली होती. मला वाटलं की आता चांगल्या पद्धतीनं काम होईल, परंतु 5 वर्षापूर्वी आम्ही अभिनयाला मुकलो, भुललो, परंतु अभिनय लोकांची करमणूक करतो. खासदार मतदारसंघात 5 वर्षात कितीदा फिरला ह्याची जरा आठवण करा. मी म्हणायचो, अरे फिर ना. नाही राव दादा, माझे नाटकाचा प्रयोग आहे, माझी मालिका चालू आहे. मित्रांनो, त्याच्यामुळं अडचणी निर्माण होतात. माझा त्यांना विरोध असायचं काही कारण नाही, पण 2 वर्ष झाली म्हणले दादा आता मला राजीनामा द्यायचा. अरे म्हणलं आत्ता तर करोना संपला आणि आत्ता कुठं कामाचे दिवस आले आणि कशाला राजीनामा द्यायचा. नाही म्हणले दादा राजीनामा द्यायचा, माझ्या धंद्यावर फार परिणाम होतोय, माझ्या कलेवर परिणाम होतोय. मित्रांनो, अशा पद्धतीनं कलेवर परिणाम होणारी माणसं उपयोगी पडत नाही. त्याच्यामध्ये जो उमेदवार निवडून जाणार आहे त्यांच्या विचाराचं केंद्रातलं सरकार असेल तर विकासाला निधी मिळतो.
असेल याच्यावरनं जे लोक प्रवेश करून घेत आहेत त्यांची तिथं असणारी परिस्थिती काय याचा एक अंदाज आपल्याला लागू शकतो.
जरांगे पाटील म्हणतात की मराठा उमेदवार सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये उभे केले जाणार आहेत.
बघा, त्याबद्दल मला काही माहीत नाही.
पण तुमचं नाव सातत्याने विरोधी पक्षाकडून घेतलं जाते की जरांगे पाटलांना तुम्ही सपोर्ट केला पाहिजे.
विरोधी पक्ष काय बोलतं, कशा पद्धतीने वागतं, कशा पद्धतीने खोटा प्रसार प्रचार ते करतात, ते भाजपला खूप चांगल्या पद्धतीने माहीत आहे.